नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आयडीएफ फायनान्स कंपनीकडून अक्कलकोट व दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप. आयडीएफ फायनान्स कंपनी अक्कलकोट शाखेच्या वतीने पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमाअंतर्गत पितापूर आणि शिरशी या गावातील पूरग्रस्त व गरजू नागरिकांना चादरीचे तसेच जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक MD NM Patil, Maharashtra विभागीय व्यवस्थापक बावकर, क्षेत्रीय व्यवस्थापक दत्ता कांबळे तसेच अक्कलकोट शाखेचे अधिकारी कृष्णा हावळे, रेवणसिद्ध वाघमारे, CRO Dinesh Sutar, Kiran Dhawane आदी उपस्थित होते. कंपनीच्या CSR फंडातून सदरचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप शाखेच्या वतीने पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी, मंद्रुप, औराद, सिंदखेड या गावातील पूरग्रस्तांना व गरजू नागरिकांना चादर, ताडपत्री व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक MD NM Patil, Maharashtra विभागीय व्यवस्थापक बावकर, क्षेत्रीय व्यवस्थापक दत्ता कांबळे, मंद्रुप शाखेचे अधिकारी सतीश चव्हाण, रेवणसिद्ध वाघमारे, सिद्धार्थ तलवारे, कृष्णा हावळे, समर्थ पतंगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.